दोघं. तर गाईज बघा आता नवीन फॅन आणलाय पोरांनी आणि आता एक इथला आम्ही काय करणार आहे, शेतात घेऊन जाणार आहे. तर नवीन फॅन इथं लावायचा चालू आहे आणि जे जुना होता पहिला ते आपला शेतात न्यायचं चालू आहे. कारण शेतात काय होतंय, जास्त हवेची गरज नसत्या, पण रात्री कधी लाय म्हणजे रात्री झोपताना नाही थोडीशी हवेची गरज असत्या. हवा कमी असली ना तर मग पंखा लागतोयाच. त्यामुळं म्हणलं पोरं म्हणली मम्मी आणूया फो आपण पंखा नवीन, तर मग आणा म्हणलं, पण एकच आणा म्हणलं तात्पुरता, नंतर बघू म्हणलं. तर मग हे नवीन एकच आणला, आता पुढच्या वारीने बघू अजून एक आणायचा, पण आता एक जरुरी आहे त्यामुळे एकच आणला. आणि तसे तर सगळीकडं फॅनच फॅन आहे, ते खिडक्या पण आहे त्याच, हवा पण येत्याच, पण कधी कधी ना वळू नको ती निघेल निघेल ती. तर हे बघा आता शूट पण झालं. दोन रोल चांगला आहे का? छान आहे हो रोल.
काय
घे की तू आण जा की जा तुला. सिया मुल कुठं आहे का? आता ताक आहे, ताकच ताक मसाला करा, मसाला छाछ. तर चालू आहे बघा हे लावायचं. आणि सगळ्यांचे मजा मस्ती व्हिडिओ करत करत हे काम चालू केलंय की आता एक तास झालं. आधी सगळं खोलला व्यवस्थित जुनावाला, नंतर आणि तुम्हाला दाखवते. हां बघा सिया पण आमच्या इथं टेरेसवर ना तुम्हाला दाखवते. हे बघा एवढी माती भरलेली आहे आणि हे ग्रोबॅग आता भरपूर झालेलं आहे, त्यामुळे आता इथं जी जास्त माती होती ना, असा आटपा होता, इथं ढीग लागला होता. तर आता पावसाळ्याच्या आधी का काढायची, तर पावसाळ्यात ना हे टेरेसवर काय होतं पाणी साठतंय. म्हणजे इकडं आम्ही फिनिशिंग केलं नव्हतं का, तर रूम करायसाठी, रूम बांधायसाठी राहिलेला. आता म्हणलं इथं हे आपल्याला वापरायला एवढं मिळतं आहे टेरेस, आणि इकडचं आहे ना दोन रूम बांधता येतात, त्यामुळे आम्ही ही फिनिशिंग केलं नाही. तर फिनिशिंग केलं नसल्यामुळे काय झालं, माती साठली ना, पावसात जोरात पाऊस जर आला ना ही माती पसरून सगळा चिखल होतोय आणि पाणी थांबतंय. तर हां, आणि पायरीवरनं खाली सगळं काळी काळी सगळ्या पायऱ्या होत्या त्या.
पायरीवरनं खाली येते चिखल सगळा.
आणि आता ही काय करणार, उद्या मी सगळं झाडून सगळा कचरा भरून, मुला काट्याकडे जाऊ नको <laughs> नाही जाते तर शहाणा, इकडे इकडे काट्याकडे नको, इकडे जाते तिथे जा, त्या त्या ट्रेमध्ये टाक. हां गुलाबच्या झाडाला टाक, पायनॅपल झाले आता फुलाला टाक तिकडं.
नेऊ का हे?
हां मग आता झाले बघा, ही एक आहे एवढी माती, आणि हे पण घेऊन जाऊ आतून, हे काय कामाचं नाही, नाही येतच नाही यात काही.
येते की पुट्ट लावायचं आणि येते.
हां चालतंय मग एवढं करूया. मग आहे एवढ्यासाठी माती ही झाडलेली, हां भरून जाते तेवढे.
हे गोळा करून भरून त्यात जायचं झाडलेली.
होय हां हां जा या आता अजून.
टाकायचं तिथे तुळशीपाशी.
हां हां ते जिथं मोकळं आहे तिथं ढीग लावायचं नुसतं, नाही तिथं ठेवा, मी आल्यावर टाकते,
मम्मा टाकायचं आहे.
हे हे खोरं घेऊन चल.
खरं घेऊन जा. काय हां चला, ए मुला चल लवकर, आम्ही चाललोय खाली, चला ये या बालट्यान.
त्याला घेऊन ती बाल्टी घेतो.
हां हां चला.
तुम्ही या खाली.
आणि सावलीत ठेवा तिथं, सावलीत ठेवा. चल कळशा मोकळ्या झाल्या ना मग मी तिथं जमवणार आहे माती. हां तिथं सावलीत सगळ्या बालट्या ठेवा. तर ये मला बालटी ठेव तिथं वर, चल लवकर, चल चल चल. अतुल बालटी गेली या. हे बघा गाईज, पापड केलं मी. तर पापडाचं काय झालं तुम्हाला सांगते, कपड्यावर घातल्यामुळं ना काढता आलं नाही. तर हे बघा चुरा झाली. आणि चुरा झालेला पण तळताना का नाही चांगलं फुललेलं असतं. बटाटा आणि शाबू घातलेला आहे ना, तीळ जिरं. तर हे बघा तुम्हाला तळल्यानंतर कळीलच कसं झालं, एकदम क्रंची होतंय. मला माती जात नाही घालायचा, चला. तर ह्या ह्या टेरेसवर आता स्वच्छ राहते, पाणी सगळं नितळून जाते. पण इथं काय होतंय सांगते तुम्हाला, त्या साईडला पाणी साठतंय कचऱ्यामुळं. हां हां पिले कचऱ्यामुळं ना पाणी साठते. मग आता ग्रोबॅग पण भरपूर झाल्यात. मला आता शेतात पण मला हळू जा, एका साईडला ठेवा तुला सावली सगळं. शेतात पण बघायला लागतंय ना सगळं, तिकडं जायला लागतंय. मग दोन्हीकडचं मला होत नाही. आता हे बघा कोकोपीट जरा भिजवून ठेवलेलं आहे. आता ही उन्हाळ्यात काय होते, फक्त माती असली ना तर माती लवकर वाळते. आता ही कोकोपीटचं उद्या सगळ्या ह्याच्यात ना वरनं जरा जरा टाकलं ना मग कोकोपीटमुळं काय होतं, गारवा राहतोय झाडांना. आणि मातीनं काय होतं, माती तापते आणि झाडं वाळतात. तर आपली झाडं वाळाय नको म्हणून ना कोकोपीटचा वरनं असा असा थर जमवायचा सगळ्या झाडांवर. हे असं साईडला, हे असं इथं साईडला हे बघा घातलेलं आहे कोकोपीट. ही सिया विहान आमच्या कोकोपीट भरलेलं आहे. मला आत चला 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 चला. मग हे आता उद्या झाडलं का नाही मग इथं पाणी साठणार नाही. आणि जर साठलं पाणी तर आपल्याला लगेच खराट्यानं काढता येते आणि स्वच्छ ठेवता येते. त्यामुळं म्हटलं आता ग्रोबॅग भरपूर आहे त्या. आणि मला ग्रोबॅग म्हणजे कसं दोन्ही साईडला तर मला बघायचं होत नाही, धावपळ उठत्या. मग म्हटलं आता चला आता आपल्याला थोडंच ग्रोबॅग करूया फुलांच्या झाडापुरत्या.
धुणार.
हां थांबू, अगं फळी धर, फळी धर सिया, धर, उचल उचल, दोन्ही काढ की तिकडं, वड वड ना जरा, ह्याच्यावरच ठेव, ह्याच्यावर ठेव, खाली ठेवायचं नाही. हां वड वड नुसतं, चला थांब, हां काढ, लाव लाव,
हात धुवायचे. हात धुते. हा.
लाव आधी. हा ए त्यात नाही धुवायचं, इथं कर, बारक्या बालटीत धुवायचं असतं. मोठं भांडं खरा कधीच खराब करायचं नाही पाणी जास्त वालं. हां इथं ह्यातच ह्यातच धु, ह्यातच धु, झाडात घालता येते पाणी. असं जास्त भरलेलं पाणी खराब करायचं नसतं. बालटीतलं मा मातीचं केलं तर आपल्याला झाडात टाकता येते. चला मला चला, म्हणून ना जास्त लोड मला तिकडचं निकडचं होत नाही. तर म्हटलं चला आता एक साईडचं पूर्ण स्वच्छ करून ठेवायचं. आणि कधी आपल्याला आता रूम बांधायचं होतं बघूया, कारण की धावपळ सगळीकडे चालू आहे ना, त्यामुळं जिकडं तिकडं खर्च चालूच आहे. मग आता बघू आता कधी होतंय त्यावेळी तुम्हाला दाखवूच नक्की. हे चला मी चालली आहे, या. हे बघा पाण्यात खेळत असला हे बघा तुम्हाला सांगते आता. हे बघा आता एवढीच माती का नाही, हे बघा एवढीच माती आता खालच्या झाडात पसरायची. आणि इथलं सगळं स्वच्छ केलं. हे बघा पावसाळ्यात काय होतंय, मच्छर होतात जास्त, त्यामुळे सगळं स्वच्छ करून आता हे भंगार जरा साठलेलं आहे, हे बघा, हे सगळं गोळा करून भंगारवाल्याला द्यायचं. आणि इकडचा परिसर हे बघा, आता एक एका साईडलाच हे किचन वेस्ट टाकले. आता ह्याच्यावर ही माती थोडीशी पसरायची, मग आतल्यात कुजून ना ह्याचा बारीक खत तयार होते आपल्या किचन वेस्टचा. हे बघा, काकांनी एवढा मोठा भोपळा आणला होता, हे बघा किती मोठा आहे, त्यात बिया आल्या त्या. तर म्हणतात ते बारीक चुरा करून टाकलं का नाही, इथं खड्ड्यात किचन वेस्टमध्ये टाकायचं आणि त्याच्यावर माती टाकायची, एकदम मऊ होऊन जाते. तर आता हे बघा, हे आळी बघा तिकडचं भरत आले. आता हे जरा थोडंसं नारळाचे जरा मीठ आणून टाकायचं पावसाळ्यात, एक किलो दे दोन किलो, आणि मग तिथं पण किचन वेस्ट टाकून वरनं माती झाकायची आणि हे आळं भरून द्यायचं.
इथं माती टाकल्या, इथं एक टाकल्या, इथं आम्ही टाकल्या.
हे बघा हे असं, हे बघा. तर आता ही सा उद्या सगळं प्लेन करणार, या सगळ्या पिशव्या पिशव्या काढून. आणि हे आहे ना आता शेतात घेऊन जायचं आहे. हे बघा निशिगंधाचं किती आले, निशिगंधाला आता कळी लागायला लागल्या.
कोणतं हे बोल
हां, हे काय कळीचं शेंड आल्यात आता, हे काय इकडं
कुठं आहे?
कळीचं शेंड आलंय हो की. हां, मग आता कळ्या लागत्या, पावसाळ्यात लागते ना ते. तर हे बघा असं. हां, नाही आता घेऊनच जाणार आहे उद्या मी, आज चटणीचं करते.
आई मी पण येणार, सुट्टी लागली आम्हाला.
तर वर बघितलं असेल तुम्ही लसूण वाळू घातलेला. तर आता म्हटलं चला आता आज लसूण कांदा आणि आलं मिक्स करून <laughs> लसूण कांदा आणि आलं ते बारीक वाटून मिक्स करायचं, कांदा भाजून आणि मिक्स केल्यानंतर चटणी भरून ठेवायची. कशी जुनी चटणी राहिल्यामुळं काय झालं आहे, ती खराब होऊन जाईल. मग म्हणलं आधी नवीन भरून ठेवलेलं आहे, नवीन काढताय त्यानंतर.
आई
पण जुनी कशी होत्या, जुनी चव लागत नाही, त्यामुळं त्याला मसाला मिसळायचं, कांदा भाजून आणि अद्रक लसूणची पेस्ट करून मिक्स करायचं आणि वापरायला घ्यायचं.
आई मी पण उद्या शे
हां
आई मी पण उद्या शाळेत जाणार कारण की मला सुट्टी लागली.
हां, ही सियाचा धावपळ चालली आणि रविवारी ती येणार होती, पण रविवारी मीच गेली नाही, बाजारलाही करायचा होता. आणि बटाटा कांदा संपल्यामुळं मग आम्ही पण बाजारलाच गेलो ना जास्त.
सातला उठली होती,
हां हां, लवकर उठली होती आई शेतात घेऊन जाईल म्हणून, पण सियाला नेता आलं नाही.
सातला उठली होती.
तर चला आता <laughs> नंतर भेटूया, चला आता कामाला लागूया रविवारी. तर गाईज बघा हे वाटून झालेलं आहे. हे बघा कांदा भाजलेलं तेल जे होतं ना, कांदा भाजून वाटून घेतला आणि आलं पण वाटून घेतलं आहे. आता लसूण व सोलायचा आणि वाटायचा राहिलेला आहे. मग मी काय करते, मला जसं होईल तसं थोडं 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 करते. मला एकदम लोड होते काम, बाकीची कामं असतात ना त्यामुळे लोड होते, म्हणून मला जसं टाईम येईल तसं आता हे ल आलं आणि कांदा वाटून ठेवला. आता लसूण संध्याकाळी चहा चहा पेला चार वाजता, चहा पिऊन झाला की मग लसूण सोलायचा आणि मग वाटून सगळी एका एकत्र पेस्ट करून ठेवायची आणि मग चटणी मिसळायची. तर चटणी मी डंकावर का मिसळणार नाही ते तुम्हाला सांगते. मला कसं आहे, एकदम डंकावर न मिसळून आणली ना पाच किलो सहा किलो, तर ती वर्षभर तीच खाऊ वाटत नाही चटणी. त्यामुळं आपलं दोन तीन किलोची मिसळायची, दोन तीन किलोची दोन तीन महिन्यानं मिसळायची. म्हणजे आपलं चटणी दळून आणल्यानंतर नाही, चटणी करून आलं की थोडी निम्मी मिसळायची, निम्मी संपल्यानंतर मग आणि निम्मी मिसळायची. म्हणजे कसं होतं आहे, थोडं थोडं मिसळून ठेवली ना तर चव पण लागते आणि चटणी जुनी झाल्यासारखं वाटत नाही आणि चटणी वेस्ट होत नाही. एवढे महाग करायचे, एवढं पैसे खर्चायचे चटणीसाठी आणि मग चटणी आपल्या अर्ध चांगली नाही झाली मग कसं होतं आहे, नाश करू वाटत नाही. मग त्या चटणीचा उपयोग मग मी कशी करते, तर जुनी चटणी भरपूर राहिलेली आहे तर त्याचा उपयोग मी आता नवी चटणी एक किलो आणि जुनी चटणी दोन किलो अशी तीन किलो चटणी आहे. तर त्याला हे एक किलो कांदा चिरला, भाजून वाटून घेतला आणि हे हे बघा इथं अर्धा किलो आलं आहे आणि लसूण, तर हे सगळं वाटून तीन किलोच्या चटणीला वाटण मिक्स करून हातानंच मिक्स करून चटणी मिसळून भरून ठेवणार आहे. म्हणजे कसं होते, थोडी थोडी चव पण लागते आणि जुनी चटणी संपायला बी मदत होते आणि व्यवस्थित चटणी वापरली ना तर आपल्याला चटणी जास्त दिवस जाते पण. की चटणी करताना पाच पाच दहा दहा हजार रुपये खर्च येते ते तुम्हाला माहीतच आहे. आमच्यात पण आठ दहा माणसं आहेत, त्यामुळं कसं होतं आहे चटणी भरपूर लागते. मी सहा किलो वर्षाची चटणी करून आणते. सहा किलो आणले की मग बाकीचा मसालाही घातले की एक सात आठ किलो होऊन जाते. तर मग निम्मी निम्मी असं मिक्स करून वापरत असते मी आणि थोडी ना पूड करून ठेवते वेगळी आणि थोडी आपल्याला वर्षावर लागणारी दोन तीन किलोची अशी मिक्स करून वापरात घेते. तर चला आता आता चार वाजता उठल्यानंतर चहा प्यायचा आणि मग लसूण सोलायचा आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग मिक्सरला वाटायचं आणि वाटून घेतलेली रात्री झोपताना वाटलं तर चटणी मिक्स करून एकजीव करून हातानं भरून ठेवायची भरणीत. तर चला आता आता सगळी झोपायचा वेळ आहे आणि मी मोकळा वेळ मिळाला मला, सगळी झोपल्यात आता आमच्या इथं. पण मला वेळ वेळ मा मोकळा मिळतो म्हणजे दुपारी शांत असतं त्यावेळी. सकाळचं संध्याकाळी स्वयंपाकाचं घाई असत्या त्यावेळेत मला काही करू वाटत नाही, मला शांतता लागते कामाला. मग शांत वातावरणात केलं ना तर व्यवस्थित होत असतं. म्हणून आता वाटून ठेवलं आहे, आता नंतर संध्याकाळी मिक्स करायची. चला गवारीची आमटी कशी झाल्या?
एक नंबर.
झाल्या का अजून? छान झाल्या?
नंबर.
हां का हो?
निवडलं कोण? मी.
<laughs> गवारी आणली म्हणजे आमच्यात कसं आहे बघा गाईस, तुम्हाला सांगते, काकाने काय पण आणलं का नाही आणि चवदार भाजी झाली या चवदार आमटी झाली तर काय म्हणतात, गवारीची असली ना तर गवारी एक नंबर होती बघ, त्यामुळं भाजी चांगली झाल्या. वांगी एक नंबर होते, त्यामुळं वांगी चांगली झाल्या भाजी वांग्याची. आंबा आणला तर आंब्याचा रस एक नंबर झालाय, का की आंबा हा आंबा पण चांगले होते, करणाऱ्याचं काय नाही, सगळं त्यांचं <laughs> आणणाऱ्यांनी चांगलं आणले असंच सांगतात. चालतंय चाल असं नाही की पातळ असला तरी ते आंबाच आहे, फळांचा राजा आहे. हा.